सध्या सगळीकडे ऑलिम्पिकचा Gajawaja सुरू आहे. पॅरिस ऑलिम्पिकला दणक्यात सुरुवात झाली असतानाच भारत यंदा किती मेडल जिंकतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तसा इतिहास पाहायचा झाला तर भारत ऑलिम्पिकमध्ये अमेरिका, चीन, रशिया, जर्मनी, ब्रिटन यांच्यासारखी ग्रेट कामगिरी करू शकला नाही, पण तरी या स्पर्धेत आपली एक वेगळी ओळख तयार करून ठेवली आहे. स्वातंत्र्यापूर्वी भारताने हॉकीमध्येच गोल्डन कामगिरी केली होती. या व्यतिरिक्त नॉर्मन प्रिचर्ड यांनी भारताकडून खेळताना दोन सिल्वर पटकावले होते, पण शेवटी ते ब्रिटिश सिटीजन. अजूनपर्यंत भारतभूमीवर जन्मलेल्या व्यक्तीने स्वतःचं असं वैयक्तिक पदक जिंकलं नव्हतं. पण एकोणीसशे बावन्नच्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये असं काही घडलं ज्यामुळे भारताचं क्रीडाविश्व पूर्णपणे बदलूनच गेलं. Maharashtra तील वीरांची भूमी सातारामधून आलेल्या पैलवान khashaba jadhav यांनी bronze medal जिंकून सगळे बॅरियर्स मोडून काढले. आतापर्यंत संपूर्ण जगाला वाटायचं की हा देश फक्त हॉकीपुरताच आहे, पण खाशाबा यांच्या एका मेडलने भारतीयांमध्ये उमेद जागवली आणि कित्येक जण त्यातून प्रेरणा घेऊन आज ऑलिम्पिकपर्यंत पोहोचलेत. पण दुर्दैव म्हणजे आजही भारत सरकारने त्यांचा हवा तसा गौरव केला नाही. स्वातंत्र्यानंतर सर्व ऑलिम्पिक मेडल्स विजेत्यांचा पद्म पुरस्कारांनी सन्मान करण्यात आलाय, फक्त आणि फक्त khashaba jadhav यांना सोडून. त्यांचे कुटुंबीय कित्येक वर्षापासून पद्म पुरस्काराची मागणी करत आहेत. तर प्रश्न असा पडतो की khashaba jadhav यांना पद्म पुरस्कार सरकार का देत नाही? नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. अनेकांना हे माहीत नसावं, पण khashaba jadhav यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या लंडन ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला होता. यावेळी पहिले दोन राऊंड ते जिंकले, मात्र तिसऱ्या राऊंडमध्ये इराणच्या रेसलरने त्यांचा पराभव केला. त्यामुळे एकोणीसशे बावन्नच्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये त्यांचे दोनच लक्ष होते, एक म्हणजे कुस्ती आणि दुसरं म्हणजे मेडल. स्पर्धा संपायला दोन तीन दिवस बाकी होते, त्यातच खाशाबा सोडून सर्वच भारतीय खेळाडूंचं आव्हान संपलं होतं, म्हणून शहर फिरायला जावं असं सर्वांनी ठरवलं. टीम इंडियाचे मॅनेजर प्रताप चंद्र यांनी खाशाबांना सांगितलं की तुझी मॅच उद्या आहे, तू आज चल. मात्र खाशाबा यांनी नकार दिला आणि मी इतर रेसलर्सच्या मॅच बघतो, तुम्ही जा असं सांगितलं. सर्व खेळाडूंनी मॅनेजर फिरायला गेले. इतक्यात इतर दोन रेसलर्सची मॅच सुरू असताना विचित्र गोष्ट घडली. अचानक khashaba jadhav यांना आपलं नाव अनाऊन्स होत असल्याचं ऐकायला आलं. एकही साथीदार सोबत नाही, इंग्लिश येत नाही, मात्र तरीही त्यांनी स्वतः जाऊन चौकशी केली आणि असं कळलं की त्यांचा सामना आज आणि आत्ताच आहे. ते गोंधळले, वेळ नव्हता आणि कुस्तीच्या मैदानात उतरण्यापासूनही पर्याय नव्हता. नशिबाने मात्र तरीही ते तयार होऊन मॅटवर उतरले. त्यांचा पहिला प्रतिस्पर्धी आला नाही, त्यामुळे त्यांना बाय मिळाला. त्यानंतर त्यांनी कॅनडा, मेक्सिको आणि जर्मनीच्या रेसलर्सचा पराभव केला. खाशाबांना एकूण पाच मॅच खेळायच्या होत्या. त्यांची पुढची मॅच रशियाच्या राशीद मेमेदबेव विरुद्ध होती. तो तगडा होता हे खाशाबांना माहीत होतं. त्यांची ही मॅच तासभर चालली, पण त्यांना तीन शून्य असा पराभव पत्करावा लागला. लेखक संजय दुधाणे यांनी ऑलिम्पिक वीर khashaba jadhav हे पुस्तक लिहून ठेवले. यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की मॅच रेफरीचे अनेक डिसिजन खाशाबांच्या विरोधात गेले होते, अन्यथा भारताला रौप्य सुद्धा मिळालं असतं. खाशाबा तिथे एकटेच होते. त्या तासभर मॅचमध्ये असल्यामुळे ते दमले होते आणि नियमानुसार दोन सामन्यांमध्ये अर्धा तास विश्रांती गरजेची आहे, पण पंधरा मिनिटांनीच त्यांची दुसरी मॅच सुरू करण्यात आली. काही कारण न देता ते मॅचसाठी तयार झाले, मात्र जपानच्या शोहाची इची या पैलवानासमोर त्यांचा पराभव झाला. याचवेळी संघाचे व्यवस्थापक तिथे असते तर त्यांची बाजू मांडण्यात आली असती आणि त्यांना विश्रांतीची वेळ मिळाली असती.
पण भारताने ब्रॉन्झ जिंकला, इतिहास घडला. स्वतंत्र भारताचं पहिलं वैयक्तिक ऑलिम्पिक पदक भारताच्या पारड्यात पडलं. मुळात खाशाबा यांच्या सर्व मॅच संपल्यावर, अगदी मेडल सेरेमनी पार पडल्यावर भारतीय संघ परतला. bronze medal स्वीकारताना खाशाबा एकटेच होते, पण त्यांना प्रसंगाचं महत्त्व माहीत होतं. त्यांनी धावत तिरंगा आणला, तो आपल्या भोवती गुंडाळला आणि अभिमानाने तिरंगा तिथे मैदानात मिरवला. अलीकडे सर्व खेळाडूंना आर्थिक मदत मिळते, प्रशिक्षक, फिजिओ, ट्रेनर मदतीला असतात, सर्व सुविधा असतात. पण खाशाबांच्या वेळी परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती. ते ज्या राजाराम महाविद्यालयात शिकत होते तिथले प्राध्यापक खर्डीकर यांनी राहतं घर गहाण टाकून सात हजार रुपये उभे केले होते. एका बँकेकडून सहा हजारांचं कर्ज घेतलं आणि त्यातूनच खाशाबा यांचं हेलसिंकीला जाणं शक्य झालं. खाशाबा पदकासह परतले तेव्हा करवीरवासियांच्या उत्साहाला उधाण आलं होतं आणि गावकऱ्यांनी कराडपासून जन्मगाव गोळेश्वरपर्यंत एकशे एक्क्याण्णव बैलगाड्यांची मिरवणूक काढली होती. खाशाबा यांच्या मेडलचं महत्त्व किती होतं हे सर्वांनाच माहीत आहे, पण स्वतंत्र भारताने त्यांना काय दिलं? जगातल्या सर्वात प्रतिष्ठित स्पर्धेत पदक जिंकणारा पहिला भारतीय अतिशय हलाखीचं जीवन जगला. त्यांचा हवा तसा गौरव कधीच झाला नाही. एकोणीसशे बावन्नला त्यांनी मेडल जिंकलं. यानंतर त्यांना पोलीस खात्यात नोकरी लागली, पण ती सुद्धा पदक विजेत्या कामगिरीनंतर तब्बल चार वर्षांनी. याशिवाय प्रशिक्षक म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. पोलीस दलात ते उपनिरीक्षक म्हणजे सब इन्स्पेक्टर म्हणून लागले आणि वाईट गोष्ट म्हणजे पुढची बावीस वर्ष एकाही बढतीशिवाय त्यांनी काढली. भारतात पद्म पुरस्कारांना सुरुवात एकोणीसशे चोपन्न साली झाली, म्हणजेच खाशाबा यांनी मेडल जिंकण्याच्या दोन वर्षांनी. मात्र आजपर्यंत कोणत्याही पद्म पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला नाही. दुसरीकडे अर्जुन पुरस्कारांची सुरुवात एकोणीसशे एकसष्ट साली झाली, पण खाशाबा यांचा गौरव झाला चक्क दोन हजार साली, म्हणजेच एकोणचाळीस वर्षांनंतर. याच वर्षी भारताचे महान धावपटू milkha singh यांनाही अर्जुन पुरस्कार जाहीर झाला होता, मात्र त्यांनी तो स्वीकारला नाही. ते म्हणाले की ज्यावेळी मला या पुरस्काराने सन्मानित करायला हवं होतं त्यावेळी केलं नाही, त्यामुळे आता मी हा पुरस्कार स्वीकारणार नाही. कदाचित खाशाबा हयात असते तर त्यांनी या पुरस्कार नाकारलाच असता. त्यांना पद्म पुरस्कार मिळावा, त्यांचा योग्य तो सन्मान व्हावा यासाठी गेल्या कित्येक वर्षांपासून क्रीडाप्रेमी मागणी करत आहेत. त्यांच्या पद्म पुरस्काराच्या मागणीवरून त्यांचे पुत्र रणजित जाधव सांगतात की ते एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पोलीस खात्यातून निवृत्त झाले. त्यांची शेवटची वेतन श्रेणी बावीसशे रुपये होती. निवृत्तीच्या काळात त्यांना मिळालेली रक्कम पंच्याहत्तर हजार होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये जेव्हा आमचं घर बांधलं जात होतं तेव्हा पैसे उभे करण्यासाठी माझ्या वडिलांना माझ्या आईचे सोन्याचे दागिने विकावे लागले होते. गेल्या सहा वर्षात रणजित यांनी सरकारला अनेक वेळा पत्र लिहून पद्म पुरस्कारासाठी वडिलांची शिफारस केली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. इतका मोठा पराक्रम करून सुद्धा भारताचा महान खेळाडू जवळपास अपरिचितच आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांचं एका अपघातात निधन झालं. यावेळी त्यांच्याकडे आपल्या हेलसिंकी ऑलिम्पिक मेडलशिवाय काहीच उरलं नव्हतं. गेल्याच वर्षी गुगलने डुडलद्वारे त्यांचा सन्मान केला होता, मात्र सरकारने आजपर्यंत त्यांच्याकडे दुर्लक्षच केलंय. भारताने आतापर्यंत त्यांना केवळ उपेक्षा हाच पुरस्कार दिलाय आणि सरकारकडून कोणतीही अपेक्षा नाही की त्यांना भविष्यात कधीतरी पद्म पुरस्कार मिळेल. भारताच्या क्रीडा इतिहासातील अशीच माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.